अगदी कॅल्शियम आणि फायबरने भरपूर असे मस्त पौष्टिक जाळीदार असे आज आपण पाच मिनिटात तयार होणारे नाचणीच्या पिठाचे घावन बनवणार आहोत. त्यासाठी एका मिक्सिंग बाउलमध्ये एक वाटी नाचणीचं पीठ घेतलेलं आहे, चार चमचे तांदळाचं पीठ आणि अडीच ते पावणे तीन वाटी पाणी घालून अगदी पातळ असं आपल्याला याचं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तर बॅटर इथे आपलं तयार झालेलं आहे, साईडला ठेवून देऊया. मिक्सरच्या भांड्यामध्ये तीन हिरव्या मिरच्या, खोबऱ्याचे काप, दोन चमचे फुटाण्याच्या डाळ्या, दोन चमचे शेंगदाणे, चवीपुरतं मीठ, साखर आणि पाणी घालून चटणी वाटून घेऊया. जिरं, मोहरी, कढीपत्त्याची वरून यावर खमंग फोडणी घालायची आहे. घावन बनवण्यासाठी नॉनस्टिकचा पॅन कडकडीत असा गरम करून घेतलेला आहे आणि अशा पद्धतीने घावन सोडून घ्यायचे आहे. यावर झाकण ठेवायचं आहे आणि एक ते दोन मिनिटांसाठी याला चांगली अशी वाफ काढून घेऊया. एक ते दोन मिनिटांनंतर पलटी करून घ्यायचं आहे आणि दुसरी साईडसुद्धा आपल्याला छान अशी भाजून घ्यायची आहे. मस्त जाळीदार आणि अगदी मऊसूत असे हे घावन बनवून तयार होतात. संपूर्ण रेसिपी चॅनलवर अपलोड केलेली आहे. शिवाय खाली दिलेल्या त्रिकोणावर जरी तुम्ही क्लिक केलं तरी तुम्हाला संपूर्ण याचा व्हिडिओ पाहता येईल.